श्री swami samarth. जय जय swami samarth. जे फुकट मिळते ते गिळण्याकडे माणसाची प्रवृत्ती असते. फुकट मिळते ना, मग मज्जा म्हणून घ्यायला काय हरकत आहे, असा विचार काही मूर्ख माणसे करतात. पण या मूर्खांना हे कळत नाही की आजची मजा ही उद्याचं भयंकर सजा होणार आहे. आज आपण जे गिळतो तेच उद्या आपला गळा धरणार आहे. व्यसनी लोकांची संगत ही अधोगतीला कारणीभूत आहे. हे तत्व लक्षात घेऊन आपल्या मुलांना सज्जन लोकांनी संगत मिळेल अशी चांगली घेणे, काळजी घेणे व त्याप्रमाणे चिकाटीने व्यवस्था करणे हे प्रत्येक पालकाचे मुख्य कर्तव्य आहे. पण पुष्कळ वेळा असा विनोद घडतो की घरातील वातावरणच बिघडलेलं असतं. जर बापच दारू पिऊन येऊ लागला तर मुलगा काय ताक पिणार का? नाही ना. जर बापच सिगरेट ओढू लागला तर मुलगा काय माळ ओढणार का? नाही. म्हणून घरातील वातावरण व मुलांवर होणारे संस्कार यांचा मुलांचे भवितव्य घडवून आणण्यात फार मोठा सिंहाचा वाटा असतो. हे सत्य पालकांनी नीट लक्षात घेतले पाहिजे. घरातील मंगल वातावरण व सुसंस्कार म्हणजे मुलांना लाभलेले भक्कम कवच असते. त्यामुळे बाहेरचे दूषित वातावरण, कुसंस्कार यांचा अनिष्ट परिणाम मुलांवर काहीही करत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की मुले बिघडतील अशी धास्ती, भीती उराशी बाळगून बरेच पालक मुलांना धाकात ठेवण्याचा आणि त्यांच्यावर वचक बसविण्याचा सतत प्रयत्न करतात. पण या प्रकाराने मुले हटकून बिघडतात किंवा बिथरतात याची जाणीव बऱ्याच पालकांना नसते. शंकर म्हणतो तथास्तु. मुले बिघडतील ही कल्पनाच खोल अंतःकरणात घर करून राहिल्यामुळे ती शंकराच्या चरणापर्यंत म्हणजे अंतर्मनाच्या खोल गाभाऱ्यात जाऊन मूळ धरते. मन चिंती ते वैरी न चिंती. संगत परिस्थितीप्रमाणे संगत लाभते आणि संगतीप्रमाणे संस्कार, संस्कारा संस्काराप्रमाणे वासना आणि वासना तसे विचार उदयाला येतात. विचाराप्रमाणे आचार आणि आचाराप्रमाणे सवय निर्माण होतात आणि त्यातून स्वभाव घडून शेवटी नशीब साकार होत असतो. आपल्याला आपले नशीब घडवायचे असेल तर केंद्रस्थानी असणाऱ्या या विचारावर नियंत्रण आणण्याची कला हस्तगत करता आली पाहिजे. विचारात पालट घडवून आणून नशिबात पालट करता येणे बहुतांशी शक्य आहे. भूकंप, पूर, अपघात वगैरे गोष्टी मात्र अपवादात्मक असू शकतात. विचारांचे स्थान सुवर्ण मध्यबिंदूच्या ठिकाणी असल्यामुळे विचारांना जर वळण देता आले तर हे वळवलेले विचार आपल्याला जीवनात वाटेल ते कार्य घडवून आणू शकतात.
परिस्थिती, संगत, संस्कार, वासना या मागे असणाऱ्या चार शक्तींना सबळ करण्याचे सामर्थ्य आपल्या विचारात आहे. त्याचप्रमाणे आचार, सवयी, स्वभाव, नशीब ह्या पुढे असणाऱ्या चार शक्तींवर जबरदस्त परिणाम करून त्यांच्यात बदल घडवून आणण्याचे सामर्थ्यही विचारात आहे. विचारांच्या या अचाट आणि अफाट शक्तीची सामान्य माणसाला जाणीव नसते. विचारांना रंग, रूप, वजन, आकार, तेज, सामर्थ्य असते. ज्या प्रकाराचे विचार मनात घोळतात त्या प्रकारचे आकार जीवनाला प्राप्त होते. सामान्य मनुष्याच्या मनात नको ते विचार येतात. ते म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती, अशी एक उत्कृष्ट म्हण आहे. काळजी, चिंता, दुःख, खेद, निराशा, द्वेष, भय अशा प्रकारच्या रूपांनी आपल्या मनात हे विचाराचे थैमान घालीत असतात. तशाच प्रकारचे जीवन आपल्या वाट्याला येते. याच्या उलट सुख, समृद्धी, शांती, समाधान, आनंद, उत्साह या प्रकारच्या रूपांनी नटलेले विचार जर मनात आपल्या घोळत असतील, नांदत असतील तर त्याच प्रकारच्या जीवनाचा आपल्याला लाभ मिळतो. विचारात जे विलक्षण सामर्थ्य आहे त्याचे प्रमुख कारण म्हणजे विचार किंवा वृत्ती प्रत्यक्षात चैतन्याची स्फूर्तीच. शिवाय सर्व पंचमहाभूते या विचारात सूक्ष्म रूपाने वास करत असतात. चैतन्य स्वरूपात विचाराला विचार रूपाने स्फुरण्यासाठी जो अवकाश, तो अवकाश म्हणजेच विचारात सूक्ष्म रूपाने वास करून असणारे आकाश तत्व होय. विचाराचे प्रत्यक्ष स्फुरण ज्या तत्वामुळे होते ते तत्व म्हणजे वायू. विचारांच्या ठिकाणी आकार घेण्याचे जे अंगीभूत सामर्थ्य आहे ते सामर्थ्य विचारांच्या ठिकाणी नांदणारे तेज. म्हणून विचार चांगले ठेवा. जसे विचार त्याप्रमाणे जीवनाला आकार. होय मित्रांनो, जर तुम्ही सहमत असाल तर श्री swami samarth असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका, कारण असेच तुमच्या जीवनाला उदयाला आणणारे, आयुष्याला उजाळा देणारे विचार ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला मिळतील. मित्रांनो, जीवनाचा प्रवाहच आपल्याला हवा तसा बदलण्यासाठी आणि विचारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी विचारांवर जागृत राहून लक्ष ठेवण्याची कला साधता आली पाहिजे. सामान्य माणसाचा अनुभव असा की एका क्षणात त्याच्या मनात हजारो विचार येऊन जातात, पण त्याला त्याचा पत्ताच नसतो. सामान्य माणसाचा दुसरा अनुभव असा की जे चिंतेचे विचार असतात ते त्याच्या मनात घर करून राहतात.
जीवनात घरघर निर्माण करतात, परंतु चांगले विचार मात्र मनात ठरत नाहीत. विचारांवर जर सावध चित्त राहून लक्ष ठेवता आले तर दोन महत्त्वाच्या गोष्टी घडतील. पहिली म्हणजे विचार निर्मितीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर घटते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनात चांगले, हिताचे, कल्याणाचे विचार येतात की वाईट, अहिताचे व अकल्याणकारक विचार येतात हे चटकन लक्षात येते. याचा फायदा असा होतो की वाईट विचारांची हकालपट्टी करून चांगल्या विचारांचे आपल्याला बीजारोपण करून त्यांचे धारण व पोषण करता आले पाहिजे. शेतकरी ज्या जातीच्या वृक्षांच्या बिया शेतात पेरील त्याच प्रकारची झाडे किंवा पिके जमीन मोबदल्यात परत शेतकऱ्याला दामदुपटीने देईल. पण येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठल्या जातीच्या वृक्षांची बीजे जमिनीत पेरायची हे जमीन शेतकऱ्याला सांगणार नाही. जे पेरले जाईल त्याच्या दामदुपटीने परत करायचे एवढेच जमीन जाणते. मग तुम्ही गहू, तांदूळ, पेरू, कडुलिंब काहीही पेरा, जमीन तक्रार करणार नाही, समाधान व्यक्त करणार नाही. त्याचप्रमाणे तुमचे विचार हे बिया आहेत म्हणून अंतर्मन ही शेती आहे. त्यासाठी तुम्ही चांगले विचार करा. तुम्ही जसा विचार कराल तसंच तुमच्या आयुष्यात घडणार आहे. आजचा संदेश आवडला असेल तर लव्ह you God, Swami आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. धन्यवाद.